आज आम्ही इथे आले आ, आलो आहे हिरा बुटीकचं एक्झिबिशन आहे खूप प्रेमाने ते लोक आले होते ठाण्यातला मुंबरा आहे मी मुंब्रामध्ये राहतात तिथे मला इन्व्हाइट करा करायला आले होते आणि पुना सोबत माझा जे रिश्ता आहे खूप जुना आहे मी दोन हजार वीस एकवीसमध्ये पुण्यातलाच राहत होती यू पी एस सी अटेम्प्ट करण्यासाठी मी इथेच राहत होती एक एक पूर्ण एक वर्ष मी पुण्यामध्ये राहत होती तर पुण्याने खूप चांगली पद्धतीने त्यावेळी मा ट्रीटमेंट दिला होता मला तर आज मला चान्स भेटेला परत पुण्याला यायला आणि पुण्याच्या लोकांसाठी काय करायला तर दिस इज प्रिव्हिलेज फॉर

प्यार उनको यहाँ तक लेकर आया और मैं हमेशा शुक्रिया अदा करूंगी ये मेरे पूरे जो ये विजिटर है जो आते हैं इनके ये ये बढ़ाने से ही ये मेरे एग्जीबिटर बढ़ रहे हैं जो मेरी एक तमन्ना है कि मेरे एग्जीबिटर को मैं औरतों को लड़कियों को आगे बढ़ाऊ और सबके लिए हीरा बुटी खुला हुआ है सिर्फ हमारे लिए नहीं सबके लिए ये है पेट की भूख सबकी है तो मैं चाहती हूँ सबका अच्छा हो जितनी कोशिश होगी मैं उनके लिए काम करूंगी और बस ऊपर वाले से दुआ करूंगी कि इसी तरह हमको आप लोगों का सपोर्ट शुक। चाहिए क्योंकि आप लोगों के आने से इन लोगों को और हिम्मत मिलती है और जैसे कि अभी हमारे मेहमान आने वाले एक नंदाताई लोनकर जो हमारे साथ हमेशा होते हैं तो उनको भी देख के लोगों को बहुत ज्यादा खुशी होती है तो थैंक यू मैम मेरा नाम मुस्तफ़ा है और मेरा कंपनी का नाम है मांस मसाला गुरु उद्योग मैं सूरत से हूँ और और हीरा बुटीक से मैं तीन टाइम से मैं आ रहा हूँ लास्ट तीन सीजन से आ रहा हूँ बहुत ही बढ़िया रिस्पांस है और पुणे पुणे कर प्लीज़ आइए और हमें सपोर्ट करिए और हमें आगे बढ़ाइए काफ़ी लोग इधर आ रहे हैं और बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा है हमको और तो बहुत सारा अच्छा रिस्पांस है हम लोग ये पुणे में लॉन्च कर रहे हैं तो ये सूरत का कंपनी मैन्युफैक्चरिंग मैन्युफेक्चरिंग एफर लॉन्चिंग इन पुणे सो दिस इज़ फॉर अवेयरनेस वी आर पुटिंग दिस दिसो आप सब लोग आइए और हमारा साथ दीजिए पुणे में लॉन्च करने के लिए थैंक यू आ, हीरा बुटी का आज एग्जीबिशन है और यहाँ पर आप लोग देख प्लीज ये ये है आ, मेक ओवर, और है बुशरा और ओनर अब इन्होंने दस तारीख को इनके एक पार्लर की ओपनिंग है माशाल्लाह तो वहाँ पर एकेडमी भी खोलने वाले हैं और बहुत कुछ ऑफर लेकर आए ना जी क्या ऑफर लेकर आए ऑफर ले ये है कि जो थर्टी फर्स्ट मई तक ब्राइडल बुकिंग करेगा उनको हीरा बुटीक की तरफ से मतलब हीरा बुटीक के थ्रू आएगा तो उनको फ्लैट फिफ्टी ऑफ मिलेगा और हेयर कट फ्री मिलेंगे थर्टी फर्स्ट मे तक एंड ब्यूटी सर्विस पे फ्लैट फिफ्टी परसेंट ऑफ मिलेगा बहुत सारे ऑफर है तो की किस बात की है दूसरा से आप लोगों को देना होगा एक लड़की इतनी मेहनत करके ये सीखना भी है तो ये छोटा काम नहीं, नहीं है पार्लर सर्विस ये सब मेकअप आर्टिस्ट ही छोटे में देकर वो सीखते हैं तो इनकी भी एक रिस्पेक्ट और करना चाहिए तो ये आज एक शॉप ओपन करने वाले हैं तो ये बहुत बड़ी बात है शॉप ओपन करना और आ, मैं दुआ करूंगी कि हमेशा इसी तरह तुम कामयाब रहो सलोन एंड अकेडमी भी है तो मेकअप के कोर्सेज भी है वहाँ पे ब्यूटिशियन है ड्रेसिंग आ, नमस्कार मॅम माझं नाव शुभी आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव रत्नमाला बाय शुभी तर मी इमिटेशन ज्वेलरी जी असतं त्याच्यामध्ये मी डील करते तर माझ्याकडे सगळ्या प्रकारचे लेडीजचे जे ज्वेलरी आहेत ब्रेसलेट्स लॉकेट चेन्स आणि रिंग्स इयरिंग रिंग सगळं वेस्टर्न ज्वेलरी माझ्याकडे असते मोस्टली आणि कस्टमाइज सुद्धा मी करते म्हणजे ज्या प्रकारे गर्ल्स आजकाल ट्रेंडिंग न्यू ज्वेलरीज आहेत ज्यांना जशा प्रकारे कोणाला काही बनवून हवं असेल ते पण आम्ही बनवून देतो आणि मी मध्ये येण्याचं हे माझं चौथी वेळ आहे मी बऱ्याच सीजन्स पाहिजे एकदा परवीन ऑर्गनायझर्स मॅम आहेत त्यांचं हे बुटीकचं एक्झिबिशन भरवत असतात आणि महिलांना अतिशय उत्कृष्ट असं व्यासपीठ प्लॅटफॉर्म त्या देतात की तुम्ही घरातून तुम बाहेर या आणि काहीतरी स्वतःच्या हिमतीने स्वतःच्या हिमतीने तुम्ही एक पाऊल पुढे उचला आणि मुख्य प्रवाहातील समाजामध्ये येऊन तुम्ही समाजा बिझनेस करा तुमच्यातले जे पण काही टॅलेंट आहेत आता कोणी होममेड गोष्टी फूड बनवतात होममेड फूड असतं काहींचे होममेड डेकोरेटिव्ह आयटम्स असतात तर माझे ज्वेलरी आहे मी सुद्धा कस्टमाइज करते तर हे तुमचे टॅलेंट्स पण आणा तुम्ही पैसे पण कमवा तुम्ही स्वतः सक्षम व्हा एक स्त्री सक्षम झाली म्हणजे तुम्ही इतरांनाही एक इन्स्पिरेशन द्याल हे खूप सुंदर काम परवीन बाजी नेहमीच करत असतात आणि नुसतं बिझनेस नाही तर त्या एक नेहमी इन्स्पायर करतात प्रोत्साहन देतात सगळ्यांना की तुम्ही करू शकता तुम्ही पुढे या तुम्ही हे असं करा मार्गदर्शन पण करतात ग्राहकांचं मला खूप अप्रतिम रिस्पॉन्स आहे कारण आता मी जसं सांगितलं की मी चौथी पाचवी वेळ आहे माझी त्याच्यामुळे मी ऑलमोस्ट कस्टमर जे आहे ते ओळखीचे झालेत आणि वाट पाहत असतात की अरे आता काही नवीन येईल का तुझ्याकडे व आता ह्या वेळेस तू काय नवीन कलेक्शन आणलं तो अगदी हसत खेळत घेतात आणि त्यांना आवडतं माझं कलेक्शन आणि स्वागतच करतात ते की त्यांना आवडतं म्हणजे थोडक्यात माझं काम येस खूप छान रिस्पॉन्स असतो खूप सुंदर मी आव्हान हेच करते की प्रत्येकाने काहीतरी स्वतःच्या हिमतीने स्वतः काहीतरी एक ठरवलं तर तुम्ही या लोक भरपूर मदत करणारे आहेत आणि माझ्या कम्युनिटीला मी हे आव्हान करेल की प्लीज कम आउट तुम्ही यापुढे परवीन बाजी सारखे आणि इतर हे जे जेवढे पण इथे क्राउड ते तुम्हाला एक्सेप्ट करायला आणि पूर्ण खुल्या मनाने आणि खूप पॉझिटिव्ह ऍटिट्यूडने तुम्हाला इतकं स्वागत करतील ते आणि तुम्हाला खूप प्रोत्साहन देतील पुढे जायला